सर, गाडे प्रकरणामध्ये तुम्ही जमानत घेतली असं तुम्ही खुलासा केला, नेमकं प्रकरण काय आहे, किती अर्धसत्य किती सत्य आहे त्यामध्ये?
या प्रकरणाची सत्यता अशी आहे, मागच्या वेळेस मुलाखत घेताना संबंधित जे काही पत्रकार होते वृत्तवाहिनीचे, त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही जमानत घेतली होती काय? या प्रकरणाची सत्यता हीच आहे की मी जमानत घेतली होती, परंतु ती जमानत माझ्याकडे 6 महिन्यानंतर प्रकरण आल्यानंतर मी ती जमानत घेतली होती. पूर्वीचे दस्त आणि पूर्वीचे पुरावे हा त्यावेळेसचा मुद्दाच नव्हता. आता तुम्ही मला जे काही पुरावे आणि दस्त दाखवलेले आहेत, हे पुरावे आणि दस्त त्यावेळेस माझ्यासमोर ठेवण्यात आलेले नव्हते. आता हे जर दस्त आपण पाहिले, हा दस्तामध्ये संतोष मनोहर गाडे, अंकुश मनोहर गाडे आणि खाली स्वाक्षरी शर्वरी सावजी तुपकर यांचीच आहे. जर आपण प्रतिज्ञालेख पाहिला तर प्रतिज्ञालेख करताना सुद्धा स्वाक्षरी शर्वरी सावजी तुपकर यांचीच आहे, त्यांचा नावाचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यानंतर तुम्ही मला जो दुसरा दस्ता दाखवला, हे तर झालं न्यायालयात दाखल केलेल्या प्रकरणाची माहिती, परंतु हा जो दुसरा दस्ता आपण दाखवला की माननीय शर्वरी सावजी तुपकर मॅडम यांनी दिनांक 7 एप्रिल 2023 रोजीच्या पेपरमध्ये दैनिक सामनामध्ये संतोष मनोहर गाडे आणि अंकुश मनोहर गाडे यांची जाहीर पब्लिक नोटीस दिली होती आणि त्या नोटीसवर बाजूला खाली संतोष आणि अंकुश यांचं नाव आहे गाडे प्रकरणातील आणि ॲडव्होकेट शर्वरी सावजी तुपकर यांचं सुद्धा स्पष्ट नावाचा उल्लेख आहे. या दस्तावरून मागच्या वेळेस मुलाखत देताना हे कागदपत्र माझ्यासमोर नव्हते. हे दस्त जर आपण पाहिले, हे कागदपत्र जर आपण पाहिले तर या दस्तावरून असं दिसून येते की सुरुवातीच्या काळात शर्वरी सावजी तुपकर यांनी हे प्रकरण पाहिलं असावं. नंतर त्यांनी बरेच वकील बदलले आणि ते प्रकरण माझ्याकडे 6 महिन्यानंतर आलं आणि माझा संबंध फक्त जमानतीपुरताच होता आणि माझं मागचं बयान हे फक्त त्याच उद्देशाने होते. हे दस्त त्यावेळेस माझ्यासमोर नव्हते. हे दस्त पाहता सत्यता तुम्ही शोधून काढू शकता आणि त्यावेळेस झालेली मुलाखत ही अर्धीच झालेली होती, हे मी स्पष्ट करतो.
शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये गाडे प्रकरणामध्ये दिनोदे यांनी जमानत घेतली असं जाहीर केलं, माझा काही संबंध नाही असे तुपकर म्हणतात.
आता दिनोदे साहेबांनी पूर्णपणे बाईट दिली आणि ती बाईट मला वाटते आपल्याकडे काय आली असेल. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ही केस त्याच बाईने लढली, त्याच बाईचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच बाईचं वकीलपत्र आहे, तिच्याकडनं केसचा निकाल लागू शकला नाही म्हणून ती दुसऱ्यांदा ती केस माझ्याकडे आली. आणि ते जे बोलतात की आमचा या प्रकारचा काही संबंध नाही, ही जी नोटीस आहे ही सामना पेपरची आहे. या नोटीसमध्ये त्या दोन्ही गाडे परिवाराला नादार म्हणजे दिवाळखोर घोषित करण्याकरता जे वकीलपत्र आणि कोर्टात केस दाखल केली ती शर्वरी सावजीने केलेली आहे. हे त्याचा प्रूफ आहे. आणि हा प्रूफ कोर्टात ज्यावेळेला म्हणजे पेपरवर ज्यावेळेस घेतात त्यावेळेला वकिलाची सही असल्याशिवाय घेत नाही. या जाहिरातनुसार त्यांनी स्वतः वकीलपत्र घेतलं. म्हणजे जे लोक 300-300 शेतकऱ्यांचा सोयाबीनचा पैसा लुबाडणाऱ्याला 2-2 दिवस घरात ठेवतात, त्याची जमानत घ्यायसाठी प्रयत्न करतात आणि त्याच्याकडनं मांडवली करून घेतात. इकडे एक मंगळसूत्र दाखवायचं नाटक करायचं आणि तिकडे 300 मंगळसूत्र त्या ठिकाणी विकायला लावायचे. इकडे एक मंगळसूत्राचा विषय करायचा आणि तिकडे अनेकांच्या बायाचं कुंकू पुसून त्यांचं मंगळसूत्र कायमचं हिसकायचं. ही नौटंकी आहे, ही 100% नौटंकी आहे. असे अनेक विषय मी सांगितले. राहिला काल कोणीतरी अपक्ष उमेदवारांनी बाईट दिला की माझ्याकरता मंत्री येतात, गोविंदा येतोय. ही आमचा महाविकास आघाडीची प्रचाराची पद्धत आहे. उद्या हे कोणी उभे बी नसते तरी आमचे लोक येणारच होते. गोविंदा येणार होता, उदय सामंत येणार होते. आणि त्यांनी हेही सांगितलं की माझ्याला घाबरलं, कोणी घाबरलेलं नाही. ही जी वर्षी वर्षी हवा आहे ना, ही समजून जाईल 4 जूनला. आमची लढत महाविकास आघाडीशीच आहे. मी 4 निवडणुका अपक्ष लढलेला, मला माहिती लढायला कसं लागतं. त्याच्यामुळे अपक्ष हे 4 आणि 5 नंबरला जातील आणि प्रतापरावचाच विजय या ठिकाणी होईल. शेवटी लोकांना देश महत्त्वाचा आहे, लोकांना देशाकरता हे मतदान करायचं आहे. त्याच्यामुळे कोणी वैयक्तिक एकटा माणूस कधी कोणत्याच क्षेत्रामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट असो राज्यामध्ये असो एकटा काम करू शकत नाही. लोक सुज्ञ आहेत आणि त्यामुळे प्रतापराव निवडून येतील. कोणी कितीही खोटा गप्पा मारल्या अपक्ष लोकांनी तरी हा विजय आमचा होणार आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.